नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fauji Maharashtracha या प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, staff selection commission GD vacancy आलेल्या आहेत हे तुम्हाला माहितीच आहे. तर या GDसाठी आपण मॅथमॅटिक्स हा विषय या प्लॅटफॉर्मवर शिकवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, काल आपला एपिसोड नंबर 1 झालेला आहे आणि पहिल्या एपिसोडमध्ये आपण काय केलेलं आहे की जे काही नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन पूर्णपणे व्यवस्थित पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे जे काही GDसाठी अभ्यासक्रम काय आहे, त्याचं शेड्यूल कसं असावं, तुमचं सिलेक्शनपर्यंत एक प्रोसेस, एक टाईम मॅनेजमेंट कसं असावं, ही याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे जे काही पाठीमागील जे काही 70-76 शिफ्ट झालेले आहेत, पाठीमागं 2022-23चे जे काही एक्झाम झालेले आहे त्याचं ॲनालिस्टचा जो काही ओव्हरव्ह्यू होता तो त्याच्यामध्ये सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, मॅथमॅटिक्स विषय असेल किंवा इतर कोणतेही विषय असतील तर त्याचा अभ्यास कसा करायचा, त्याचा एक प्री प्लॅन कसा असायला पाहिजे, तर याबद्दलचं जे एक शॉर्टकट मॅनेजमेंट होतं ना ते आपण पाठीमागील लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. वेळोवेळी प्रत्येक वेळी आपण कसा अभ्यास करायचा याची चर्चा नेहमीच करत राहणार आहोत. त्याचप्रमाणे पाठीमागे झालेलं कालचं जे लेक्चर होतं एपिसोड 1मध्ये आपण अभ्यासाची प्रॉपर स्ट्रॅटेजी काय असावी, त्याचप्रमाणे अभ्यास कसा करावा, एक तुमचं प्रॉपर टाईम शेड्यूल कसं असावं, त्याचप्रमाणे जे काही नोटिफिकेशनमध्ये जे काही दिलेलं होतं या सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. टेस्ट सिरीजबद्दल माहिती घेतलेली आहे. तर तेही लेक्चर तुम्ही पाहिले नसेल तर या लेक्चरपूर्वी तुम्ही पहिल्यांदा ते लेक्चर पहा आणि पुन्हा या लेक्चरला सुरुवात करू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही टेलिग्राम चॅनल सर्वप्रथम जॉईन करून घ्या. वेळोवेळी या लेक्चरची, मॅथमॅटिक्स लेक्चरची सर्व अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तुमच्या सर्व मित्रांपर्यंत ही लिंक जरूर पोहोचवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन GD वॅकन्सीसाठी आजपासून आपण मॅथमॅटिक्स हा विषय सुरू करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं चॅप्टर सुरू करण्यापूर्वी आपण मॅथमॅटिक्स या विषयाची थोडीशी ओळख घेऊया किंवा मॅथमॅटिक्सबद्दल आपण थोडंसं काही चर्चा करूया आणि चॅप्टरला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, बघा, मॅथमॅटिक्सबद्दल आपल्या मनामध्ये सर्वप्रथम खूप भीती आहे. भीती काय आहे की प्रत्येकाला तो विषय थोडासा कॉम्प्लिकेटेड वाटतोय, अवघड वाटतोय. तर ती भीती का आहे, त्याचं कारण नक्की काय आहे आणि ती भीती आपण काढू शकतो का, किंवा त्याच्यासाठी आपण उपाययोजना काय करायच्या, हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. सर्वप्रथम पहा, मॅथमॅटिक्स विषय म्हटलं की आपल्या मनामध्ये पहिले येतात ते फॉर्म्युले.
फॉर्म्युले असतील, पाढे पाठ करणं असेल, ह्या गोष्टी मॅथमॅटिक्स म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये पहिल्यापासून एक बिंबलेलं आहे की मॅथमॅटिक्स जर शिकायचं असेल तर पहिल्यांदा पाढे भरपूर तोंडपाठ पाहिजेत, न चुकता बिंदास तुम्ही पाढे म्हटले पाहिजेत. हे आपल्या डोक्यामध्ये असतं आणि प्रत्येकाला ते शक्य आहे. शक्य आहे का? तुम्हाला आपल्याला शालेय आपल्या स्कूलमध्ये काय केलं जातं, 30पर्यंत पाढे तुमचे तोंडपाठ असतील, बरोबर. पण या स्पर्धा परीक्षेमध्ये 30पर्यंतच विचारलं जातं का? 31चा पाढा, 51चा पाढा, 91चा पाढा, अशा कोणत्याही प्रकारचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करणं गरजेचं आहे. या गोष्टीमुळे काय झालं आहे, पाढपाठ करायला पाहिजे हे सर्वजणांना मान्य आहे, पण ते पाढे सर्वांचे 30पर्यंत पाठ असतात, बरोबर. पण 30च्या पलीकडे पण विचारलं जातं. मग तुम्ही प्रत्येकाचे पाढे पाठ करणार आहात का? प्रत्येक पाढा तुमचा पाठ असणार आहे का? मॅथमॅटिक्सची भीती याच गोष्टीमुळे सुरुवात झालेली बघा. पहिली गोष्ट, गणिताची भीती का निर्माण झाली की तुमच्या मनामध्ये पाढे पाठ करण्याची जी भीती निर्माण आहे ते पाढ्यांमुळेच तुमच्या खूप तुम्ही प्रेशरमध्ये जाता. आणि एक्झाम हॉलमध्ये काय, आता पाठी कालच आपण डिस्कस केलेलं आहे, एक्झाम आहे GDची ती 1 तासाची आहे, बरोबर. आणि त्या 1 तासामध्ये तुम्हाला 20 प्रश्न मॅथमॅटिक्सचे 20 मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. कसं टाईम मॅनेजमेंट करायचं एक्झाम हॉलमध्ये ते पण तुम्हाला काल सांगितलेलं आहे. तर बघा, मॅथमॅटिक्सचे GDचा पेपर आहे त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, 20 क्वेश्चन आहेत मॅथचे, आणि त्याच्यासाठी जो टाईम घेणार आपण किती, 20 मिनिटांचा घेणार आहे, बरोबर, सॉल्व्ह करण्यासाठी. हे काल एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता या 20 क्वेश्चनमध्ये काय असणार आहे, रेशोचा एखादा प्रश्न असेल, शेकडेवरचा प्रश्न असेल, नफा तोटा असेल, काळकाम असेल, स्पीड डिस्टन्स असेल, भूमिती, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, अजून बरेच चॅप्टर आहेत. मी थोडेच यामध्ये काही थोडे चॅप्टर या ठिकाणी लिहिलेले आहेत. तर रँडमली कोणताही याच्यामध्ये प्रश्न विचारला जाणार, बरोबर. कोणतेही प्रश्न ॲटोमॅटिकली रँडमली असणार आहेत आणि त्या रँडमली प्रश्नांमध्ये काय होणार आहे, तुम्हाला कॅल्क्युलेशन हा पार्ट आहे, बरोबर. आणि ते कॅल्क्युलेशनमध्ये कोणताही पाढा विचारला आला, म्हणजे कोणताही तुम्हाला 31, 51 कोणतीही संख्या असणार आहे, मग ते त्यांचा जर पाढा जर तुम्हाला तयार करता आला नाही तर तुम्हाला गणित हे अवघड जातं, बरोबर. म्हणजे गणिताची भीती, गणित अवघड म्हणजे काय, तुम्हाला प्रॉब्लेम येतो हा पाड्यांमध्ये. आपल्याला 30पर्यंतचे पाढे जर पाठ असतील तर 30पर्यंतचं गणित सॉल्व्ह करायला 30पर्यंतच्या आकड्यांमध्ये हे गणित मर्यादित आहे का? नाही ना. पण आपण आपल्याला मर्यादा काय ठेवली 30पर्यंतच्या पाड्यांची, बरोबर. पण आपण अनलिमिटेड पाडे पाठ करू शकत नाहीत. मग त्याच्यामुळं पहिली गोष्ट, आपल्याला या पाडे पाठ नाहीत म्हणून गणिताची मनामध्ये भीती आहे. तर आपल्याला जे काय आपल्याला क्लासमध्ये शिकवलं जाणार आहे त्या क्लासचीच आपल्याला मर्यादा ठेवलेली आहे. आपल्याला जर 1 ते 9 पाडे जर येत असतील, 1 ते 9 पाडे येत असतील तर आपल्यासाठी खूप बेटर आहे.
का बेटर आहे ते तुम्हाला जसं आपण पुढे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत तर ते आपल्याला सोल्युशन कसं काढायचं, काय करायचं, ह्या ज्या स्ट्रॅटेजी आहेत महत्त्वाच्या, तर त्या आपल्याला स्ट्रॅटेजी काही चांगल्या मेथड्स आहेत, त्या मेथड्स वापरून आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्यामुळं गणिताची भीती वाटण्याची जी पहिली कंडिशन होती पाड्यांची, ती तुमची क्लिअर झाली पाहिजे, बरोबर. त्याच्यामुळं तुम्ही एक डोक्यात घेऊ नका की माझे पाडे पाठ नाही तर मला पाडे पाठ करावे लागतील. पहिली गोष्ट ही जी मनामध्ये पहिल्यापासून बिंबलेलं आहे हे तुम्ही डोक्यातून काढा. पाड्यांची तुम्हाला लगेच तर काही गरज नाही. मुबलक पाडे म्हणजे 1 ते 9 असतील पाडे किंवा 15-20पर्यंत तर सर्वांचे पाडे पाठ असतात, बरोबर आहे. तर एवढं असं जेवढे तुमच्याकडे पाडे पाठ आहेत तेवढेच गरज आहे, त्याच्या एक्स्ट्रा काय तुम्ही एफर्ट त्यासाठी घेऊ नका. आणि वेळोवेळी जास्तीत जास्त प्रॉब्लेम जे काही असतात त्यांचं तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा, मेहनत खूप घ्या, भरपूर प्रॅक्टिस करत राहा आणि प्रॅक्टिसमधूनच तुमच्या सर्व गोष्टी तुम्हाला मॅथमॅटिक्सचं एक चांगलं सोल्युशन भेटणार आहे आणि मॅथमॅटिक्सची भीती मात्र कमी होणार आहे. त्याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो पहिली गोष्ट पाड्यांचं तुम्ही डोक्यातून काढून घ्या, नाहीतर विद्यार्थी काय करतात, 21चा पाडा, 22चा पाडा, 23चा पाडा, 27चा पाडा, 29चा पाडा हे पाडे पाठ करत बसतात. ज्यांना करायचं आहे त्यांनी बिंदास करा, पण ज्यांना करायचं नाही किंवा ते ज्यांना खूप अवघड वाटतं तर त्यांनी नाही केलं तरी चालेल. कारण तुम्ही 30च्या पुढे कसं जाणार? 31चा पाडापाठ करणार का तुम्ही, 37चा पाडापाठ करणार का तुम्हाला, 51चा पाडापाठ करणार का? तर ह्या गोष्टी करायच्या नाहीत तुम्हाला. तर पहिली गोष्ट गणिताच्या भीतीचं पहिलं कारण पाडा पाठ करणं हे तुम्ही सोडून द्या आणि त्याच्या व्यतिरिक्त काय करायचं हे आपल्याला पुढील काही लेक्चरमध्ये समजून जाईल. आणि काही बेसिक गोष्टी आहेत, 1 ते 9 पाडं वगैरे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट मॅथमॅटिक्स म्हटलं तर फॉर्म्युला, फॉर्म्युला चुकला तर गणित चुकलं ही कन्सेप्ट आपल्या मनामध्ये पहिल्यापासून आहे, बरोबर. तर त्याच्यावरती उपाययोजना, जर आता जसं आपण पाड्यांचं एक सोल्युशन आपण तयार करत आहोत तसं या सूत्रांचं काय करता येईल का बघा. आता तुम्ही ज्यावेळी 20 प्रश्न 20 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचा आहे, त्या 20 मिनिटांमध्ये रँडमली तुम्हाला प्रश्न विचारले जाणार. तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही अभ्यास करत आहात, शेकडेवारीमध्ये कितीतरी फॉर्म्युला आहेत, बरेच शेकडेवारीमध्ये फॉर्म्युला आहेत. तुम्ही नफा तोट्याचा अभ्यास करणार असाल प्रॉफिट अँड लॉसचा, त्याच्यामध्ये पण कितीतरी असंख्य फॉर्म्युला आहेत, बरोबर. त्याचप्रमाणे काळ काम तुम्ही जर सॉल्व करत असाल तर त्याच्यामध्ये पण सूत्र भरपूर वापरलेले आहेत. स्पीड डिस्टन्स आहे त्याच्यामध्ये पण भरपूर फॉर्म्युला आहेत त्याच्यामध्ये पण. त्याचप्रमाणे भूमितीमध्ये तर अनलिमिटेड फॉर्म्युला आहेत. सरळ व्याजमध्ये फॉर्म्युला आहेत, चक्रवाढ व्याजमध्ये फॉर्म्युला आहेत. हे तर अगदी मी निवडक थोडेसे चॅप्टर या ठिकाणी साईडला सांगितलेले आहेत, पण मॅथमॅटिक्सच्या अजून इतर भरपूर चॅप्टर्स आहेत, बरोबर. या सगळ्यांमध्ये काय सूत्र आहेत आणि या सूत्रांचा आपल्याला त्या 20 मिनिटाच्या 1 तासाचा क्लाउड आहे एक्झामचा आणि एका तासामधील 20 मिनिटं आपल्याला मॅथमॅटिक्समध्ये द्यायचे आहेत आणि रँडमली जो काही प्रश्न विचारला जाईल त्याचा फॉर्म्युला अचानकपणे आपल्याला आठवणं महत्त्वाचं आहे. आता याच्या नफा तोट्यामध्ये टाईप आली, त्या टाईपचे फॉर्म्युले वेगळे, काळकामची टाईप आली, टाईपमध्ये फॉर्म्युले वेगळे आहेत, स्पीड डिस्टन्स आलं त्याच्यामध्ये टाईप आहेत, त्याचे फॉर्म्युले वेगळे आहेत, भूमितीमध्ये तर अनलिमिटेड आहेतच, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, रेशो ह्या सगळ्यांमध्ये टाईप आहेत आणि त्या प्रत्येक टाईपला वेगळा फॉर्म्युला. मग त्या 20 मिनिटांमध्ये तुम्हाला एखादा फॉर्म्युला आठवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. जे ऑलरेडी खूप पहिल्यापासून खूप मेहनत घेतलेली आहे, ज्यांनी फॉर्म्युला खूप चांगल्या प्रकारे समजून घेतलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे ज्यांनी भरपूर अनलिमिटेड ज्यांनी प्रॅक्टिस केलेली त्यांच्यासाठी हे शक्य आहे. 20 मिनिटांमध्ये कोणत्याही फॉर्म्युला लगेच आठवणं, खूप रट्टा मारला जातो, खूप काही गोष्टी केल्या जातात. तर ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर सुद्धा फॉर्म्युला आठवतो, नाही असं नाही, पण जे मीडियम लेवलचे स्टुडंट असतील किंवा जे नुकतीच नवीन तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी ह्या गोष्टी पूर्णपणे कॉम्प्लिकेटेड आहेत. आपला जो काही क्लास आहे तो अगदी बेसिक, जो स्टार्टिंगला पहिल्यांदाच कोणीतरी अभ्यास करत आहे त्या विद्यार्थ्यांपासून ही सुरुवात आहे. म्हणजे या विद्यार्थ्याला कसं सोपं जाईल या विद्यार्थ्याचा विचार करून पूर्णपणे तयारी केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सूत्रांचा वापर तर आपल्याला करायचाच आहे, नाही का करायचा, मग सूत्रांचा वापर करायचा पण अगदी योग्य ठिकाणी आणि काही रेअर ठिकाणी आपल्याला सूत्रांचा वापर करायचा आहे. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि सूत्र जर तुम्हाला न वापरता जर गणितांचं सोल्युशन मिळत असेल तर त्या प्रकारे सोल्युशन कसं मिळवणं सोपं आहे, आपल्या वेळेची बचत कशी होते हे तुम्हाला गरजेचं आहे. आणि तर ही सुद्धा मेथड आपल्याला या माध्यमातून शिकायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो बघा, आता एखादा स्पीड डिस्टन्स तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे, तो एका मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे एका मिनिटामध्ये तुम्ही काय करता, पहिली गोष्ट तुम्ही सूत्र लिहिणार, त्यामध्ये सूत्रामध्ये तुम्ही व्हॅल्यू पुट करणार आहात. व्हॅल्यू पुट केल्यानंतर त्याचा ॲन्सर तुम्हाला काढायचा आहे. ॲन्सर काढल्यानंतर तुम्हाला बरोबर येणार की चूक येणार, बरोबर आलं तरी याच्यामध्ये सफिशियंट टाईम 1 मिनिटामध्ये होणार आहे का तुमचा, झालं तर ठीकच आहे, स्पीड खूप मोठं त्याच्यासाठी गरजेचं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, अशा वेळी सूत्रांचा कमीत कमी वापर करून त्याच्या अदर काही टेक्निक आहेत, खूप काही चांगल्या मेथड्स आहेत, त्या मेथड्सला पण आपण भरपूर ठिकाणी फॉलो करायचं आहे. आणि ज्यांना दोन्ही मेथड सांगितल्यानंतर सूत्रांचा वापर करून ज्यांना सोपं पडेल, ज्यांना 1 मिनिटाच्या आत सूत्रांचा वापर करून व्यवस्थित सोल्युशन भेटत असेल त्यांनी सूत्र वापरायचे आहेत. आणि ज्यांना सूत्रांचा वापर न करता ज्यांना प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल, डायरेक्ट मेथड असतात काही, तर त्या मेथड्स वापर करून तुम्हाला जर सोपं वाटत असेल तर डायरेक्ट मेथड वापरा. आता या कंडिशनमध्ये ज्यांना पाढे करूनच पास व्हायचं असेल तर त्यांनी पाढे पाठ करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परंतु पाढ्यांचा कमीत कमी वापर करून जर तुम्हाला सोल्युशन मिळवता येत असेल तर तुम्ही तसंही सोल्युशन मिळवता. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाढे आणि सूत्र वापर करा किंवा नका करू, या दोन्ही गोष्टीमध्ये एक फॅक्टर तुमचा कॉमन असणार आहे. तो फॅक्टर कॉमन कोणता असणार आहे की तुमची जी प्रॅक्टिस, तुमची ओनली प्रॅक्टिस ही गोष्ट अशी आहे की यांचा वापर करा किंवा यांचा वापर नका करू, या दोन्ही कंडिशनमध्ये प्रॅक्टिस ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. पाढे आणि सूत्रांचा वापर करा, गणित सॉल्व करा आणि त्या गणिताची प्रॅक्टिस भरपूर करा. पाढे आणि सूत्र यांचा वापर न करता डायरेक्ट मेथड वापरा आणि त्याची अनलिमिटेड प्रॅक्टिस करा, पण तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अशा कंडिशनचा मध्ये आपण जसं जसं आपण पुढे सिलेबस घेणार आहोत तर काही टेक्निक, काही मेथड्स खूप सोपे आहेत ज्या तुमच्यासोबत शेअर केल्या जाणार आहेत. आणि मॅथमॅटिक्स या विषयाला आपल्याला जेवढं आपल्याला भीती आहे ती भीती यामध्ये कमी करायची आहे. मॅथमॅटिक्स शिकणं म्हणजेच काय, मॅथमॅटिक्सबद्दलची जे काही आपल्यामध्ये भीती आहे ती भीती कमी करायची आहे सर्वप्रथम. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काय करू, गणिताबद्दल जे महत्त्वाचं बोलायचं होतं, जे सांगायचं होतं बेसिक, ते सांगण्यात आलेलं आहे. आणि आता इथून पुढं आपण चॅप्टरला सुरुवात करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, काही विद्यार्थ्यांचे कॉलसुद्धा आलेले आहेत की रेशो चॅप्टर घ्या, तर त्यालाच रेफरन्स घेऊन आपण रेशो हा पहिल्यांदा घेत आहोत. तर हा रेशो का महत्त्वाचा आहे आणि खरं तर रेशो हा चॅप्टर पहिलं हे विद्यार्थ्यांनी तर सांगितलेलंच आहे कॉल करून की रेशो चॅप्टर पहिल्यांदा घेण्यात यावा, तर ते योग्यच आहे. परंतु माझ्याकडे रेशो घेण्याचं काही कारण आहेत. का कारण आहे किंवा रेशो का घ्यायचा, तर त्याचं कारण काही सांगतो. आणि रेशोबद्दल आपण जे काही रेशो घेण्याचे कारणं आज मी तुम्हाला सांगतो. आणि रेशो काय असतो, रेशोबद्दल थोडक्यात माहिती किंवा रेशो कसा वापरायचा, काय करायचं, रेशोचं ॲप्लिकेशन काय असतं, तर याची डिटेल सुरुवात आपण उद्याच्या पहिल्या लेक्चरपासून, उद्यापासून आपण करणार आहोत. पण आज तत्पूर्वी रेशोबद्दल एक थोडक्यात माहिती घेऊया. रेशोचा वापर कसा होतो, कोणत्या ठिकाणी रेशोचा वापर होतो, हे आज आपण थोडक्यात पाहणार आहोत. परंतु इन डिटेलमध्ये आपण उद्यापासून हा चॅप्टर सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जो काही रेशो आहे हा रेशो चॅप्टर आपला पहिला चॅप्टर असेल. आणि रेशोचा वापर आपण बघा, पहिली गोष्ट शेकडेवारी, पर्सेंटेज. रेशोचा फॉर्मॅट हा पर्सेंटेज असतो. पर्सेंटेज हा एक रेशो फॉर्मॅट आहे. पर्सेंटेज जे काही आपण लिहितो बघा, जे काही 10%, 10% हा एक रेशो फॉर्मॅट आहे. कोणताही पर्सेंटेज फॉर्मॅट हा एक रेशो फॉर्मॅट असतो. म्हणजेच विद्यार्थी आता हा कसा फॉर्मॅट असतो हे आपण पर्सेंटेज चॅप्टरमध्ये शिकणारच आहोत. कोणताही पर्सेंटेज फॉर्मॅट हा काय असतो, रेशो असतो. म्हणजेच हे दोन्ही इंटरलिंक आहेत आपले एकमेकांशी.
रेशोचा शेकडेवारीमध्ये वापर होतो. नफा तोटा हा चॅप्टर आहे, याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रेशोचा वापर होतो, त्याच्यामुळे रेशो या ठिकाणी तुम्हाला खूप मोठ्या प्रकारे उपयोग होणार आहे. काळकाममध्ये बरेच प्रॉब्लेम आहेत ज्याचा वापर आपण रेशोचा वापर करणार आहोत. Speed distance time ratio base आहे. भूमितीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण रेशो वापरणार आहोत. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, त्याचप्रमाणे इतर जे चॅप्टर आहेत जे काही इतर या ठिकाणी लिहिलेले नाहीत, अशा बऱ्याच चॅप्टरमध्ये आपण काय करणार आहोत, रेशोचा वापर करणार आहोत. त्याच्यामुळं प्रत्येक चॅप्टरसाठी रेशो हा चॅप्टर तुमच्यासाठी अगदी बेसिक म्हणून काम करणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, मॅथमॅटिक्स शिकण्यासाठी तुम्हाला असं वाटेल की अचानक रेशोज का घेतला तुम्ही, गणितांची संख्या या चॅप्टरपासून का चालू करत नाहीत? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रत्येक चॅप्टरला एक स्वतःचं असं अस्तित्व आहे की त्याच्यातल्या त्या चॅप्टरच्या काही गोष्टी ज्या इम्पॉर्टन्स आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून अगदी महत्त्वाच्या आहेत, त्या जर जाणून घेतल्या तर ते चॅप्टरचं अस्तित्व आपण जाणून घेतल्यासारखं होतं आणि त्याच्यामध्ये तो चॅप्टर शिकणं अगदी आपल्याला सोपं होतं. आता हा रेशो चॅप्टर घेतला, जर डायरेक्ट स्पीड डिस्टन्स टाईम घेतला, नफा तोटा घेतला, रेल्वे चॅप्टर आहे तो रेल्वे चॅप्टर घेतलेला असेल, तर कोणताही चॅप्टर घेतला तर त्या चॅप्टरला एक स्वतःचं अस्तित्व असतं आणि ते अस्तित्व आपल्याला चांगल्या प्रकारे एकदा समजलं तर तो चॅप्टर आपल्याला कोणताही ऑटोमॅटिकली घेतला तरीही चालतो. त्याच्यासाठी सुरुवात प्रत्येक वेळी मॅथमॅटिक्सची सुरुवात ही केवळ संख्येच्या चॅप्टरनेच असावी असं काही नाही, कारण बऱ्याच ठिकाणी संख्या हा चॅप्टर घेतला जातो, परंतु आपण प्रत्येक वेळी प्रत्येक चॅप्टरचं एक अस्तित्व चांगल्या प्रकारे जाणून घेणार आहोत आणि त्यानुसार पुढे पाऊल टाकणार आहोत. आणि वेळोवेळी तुम्हाला जर कोणता डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. जर तुम्हाला काय वाटलं तर कॉलसुद्धा तुम्ही करू शकता. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या एपिसोडमध्ये एवढंच काही जाणून घेणार आहोत. चॅप्टरची अनाऊन्समेंट करण्यात आलेली आहे, तत्पूर्वी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, सर्व मित्रांपर्यंत टेलिग्रामची लिंक सेंड करा, या चॅनलची लिंक सर्वांना शेअर करा, या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तुम्ही जरूर करा.